Kiwale गावचा राजा श्री बापदेव मित्र मंडळने यावर्षी 34व्या वर्षामध्ये पदार्पण केले आहे. 1990 साली हवेली तालुक्याच्या दराखोऱ्यात वासलेला Kiwale हे गाव तसेच ग्रामदैवत बापदेव महाराज, मुकाईदेवी व कुलस्वामिनी अंबाबाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रातील संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने व आशीर्वादाने पावन झालेल्या पुण्यनगरीतील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सानिध्यात प्रस्थापित झालेल्या Kiwale गावमधील धैर्यशील, गौरवशील, कनिष्ठ अशा छोट्याशी श्री बापदेव मित्र मंडळचे आज मोठ्या मंडळात रूपांतर झाले आहे. यावर्षी मंडळाने नवी दिल्ली येथील स्वामी नारायण akshardham मंदिरची प्रतिकृती देखाव्याच्या स्वरूपात उभी केली आहे. नवी दिल्ली येथील akshardham मंदिरची 2005मध्ये गिनीज बुकमध्ये नोंद करण्यात आली. त्यामुळे हे जगातील सर्वात मोठे मंदिर असल्याचे स्पष्ट झाले आहे. या मंदिराचा परिसर 100 एकरचा आहे. भारताच्या राजधानीतील यमुनेच्या काठीवर वासलेल्या या मंदिराने जगातील 7 आश्चर्यात 5वे स्थान पटकावले आहे. गणेश चतुर्थी रोजी विघ्नहर्ताची स्थापना पारंपरिक पद्धतीने श्री बापदेव मित्र मंडळचे संस्थापक बापूसाहेब रघुनाथ तरस यांच्या हस्ते करण्यात आली. दिनांक 8 सप्टेंबर रोजी या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. दिनांक 9 सप्टेंबर रोजी महिलांवर होणाऱ्या अत्याचारविषयी जनजागृतीसाठी नाट्य सादरीकरण करण्यात आले. हे पथनाट्य foundation for child protection Muskan या संस्थेच्या माध्यमातून पार पडण्यात आले.
अनेक वेळा काय होतं की आईवडिलांना वाटतं की जाऊ दे, मूल छोटं आहे, ते विसरून जाईल, काही आपण बोलायला नको, नाहीतर त्याला अजून त्रास होईल. पण ते कधीही FIR करायला किंवा पोलिसांना सांगायला तयार नाही होत.
पॉक्सो हा जो कायदा आहे तो काय सांगतो की तुम्हाला कळलं की ते पोलिसां
या सगळ्या समस्यांवरती नाही काम करणार. ज्या समस्येवर कोणीच बोललं नाही, सगळे शांत बसले, ती समस्या म्हणजे बाललैंगिक अत्याचार.
मग बाल लैंगिक अत्याचार म्हणजे काय रे बाबूराव?
हो, हे बघ, बाललैंगिक अत्याचार झाला जर एखाद्या बालकावर तर ते काहीच बोलत नाही, पण एखाद्या मोठ्या व्यक्तीला त्रास झाला, काही त्याच्यावर अत्याचार झाला तर ते लगेच बोलतं, ऍक्शन घेतं. पण लहान मुलं घाबरतात, बोलत नाहीत, का तर त्यांच्यावर कोणी विश्वास ठेव
होती ना.
रडू नको, सांग बरं काय झालं?
त्या काकांनी ना मला घाण हात लावला, मला नाही आवडला.
बापरे, कुठे हात लावला?
त्यांनी ना माझ्या सूच्या जागी आणि शीच्या जागी हात लावला. मला अजिबात नाही आवडला.
हे बघ, तू रडू नको. तुला आठवतं का, तुझ्या शाळेमध्ये मुस्कानच्या ताई आल्या होत्या?
हो.
त्यांनी सांगितलं होतं की आपले चार प्रायव्हेट पार्ट असतात, आपले ओठ, छाती, सूची जागा आणि
दिनांक 10 सप्टेंबर रोजी व्हिक्टोरिया डान्स अकॅडमी यांच्यामार्फत डॅन्स शो, दिनांक 11 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध जादूगरचा जादूचा खेळाचा कार्यक्रम, दिनांक 12 सप्टेंबर रोजी महिलांसाठी खास खेळ पैठणीचा कार्यक्रम, दिनांक 16 सप्टेंबर रोजी सत्यनारायण महापूजा व अभिषेक, अन्नदान व महाप्रसाद व दिनांक 17 सप्टेंबर रोजी मुकाई चौक ते किवळेगाव भव्य विसर्जन मिरवणूक अशा पद्धतीने मंडळातर्फे यावर्षी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. मंडळाचे विद्यमान संस्थापक पराग बापूसाहेब तरस, अध्यक्ष सुमित प्रकाश तरस, उपाध्यक्ष मयूर शिवाजी तरस व कार्याध्यक्ष गणेश शांताराम तरस, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते व आधारस्तंभ शिवसेना पिंपरी चिंचवड शहर प्रमुख निलेश गुलाब तरस यांच्या देखरेखीत हा कार्यक्रम पार पडत आहे.